व्हेनिसमधील गंडोला राईडबद्दल आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत, ते काय एवढ्या फेमस झालेल्या आहेत आपल्या भारतीयांसाठी. व्हेनिसमधल्या छोट्या छोट्या गल्ल्यातून फिरताना हरवून जाणं यात खूप एक मज्जा आहे. आणि इटलीत आलो आहोत तो जिलाटो खाणार नाही असं होणार नाही, म्हणजे आईस्क्रीम. तर चला आजच्या व्लॉगला सुरू करूया. तर हाय, मी सोनाली आणि स्वागत आहे तुमचं आपलं Marathmoli European ह्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे व्हेनिसचा दुसरा दिवस. तर छान फ्रेश झालेलो आहोत सकाळी सकाळी आणि नाश्ता करायला आलो आहोत. चला बघूया ब्रेकफास्टसाठी इथे काय काय आहे. तर इथं सगळा European ब्रेकफास्ट आहे, तुम्ही बघू शकता. बरेच सारे क्रॉसॉनचे ब्रेडचे प्रकार आहेत, त्याचबरोबर वेगवेगळे सिरप आहेत पॅनकेकवर टाकण्यासाठी आणि फ्रूट्स आहे कट केलेले, काही होल फ्रूट्स पण आहे, सलाड आहे, काकडी, गाजर. आणि त्याचबरोबर माझ्या आवडीचं इथं <laughs> गोष्ट मला भेटली ती म्हणजे राईस आणि बीन्सची भाजी होती एक. आणि तुम्ही बॉईल केलेली अंडी पण बघू शकता, स्क्रम्बल एग पण आहेत, खूप नॉनव्हेजचे पण प्रकार आहेत, पण मी एक आहे व्हेजिटेरियन, सो माझ्या आवडीचं सगळ्यात छान पदार्थ मी घेतलेला आहे नाश्ता करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता बीन्स आहे, भात आहे, सलाड आहे, रिकोटा चीज आहे आणि थोडा European ब्रेडचे प्रकार घेतले आहे. आणि विशेष म्हणजे हे नवीन बघायला भेटलं मला मार्गरेटा केक. तर चला ब्रेकफास्ट करूया आणि निघूया. नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही मस्त रेडी झालो आणि बस स्टॉपवर येऊन ब थांबलेलो आहोत बसची वाट बघत. खूप गरमी आहे, सो मी जर्किंग हातातच घेतलं. तर चला, तर छान प्रवास करून पोचलो आपण परत व्हेनिसमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथं छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये तर फिरायचंच होतं. कालच मागच्याच व्लॉगमध्ये तर फिरलो, पण एक प्रॉपर व्हेनिस आतून कसं होय आहे मला बघायचं होतं, कारण की मी बरेच असे व्ह्यूज बघितले होते व्हेनिसचे. तर बरेच जे आपलं यूट्यूबर्स आहे ते आपलं म्हणजे इंडियात कसं धारावी एरिया आहे तसा थोडा फील येतो असं मी व्ह्यूज बघितलेले होते, रिव्ह्यूज ऐकलेले होते. सो आता बघूया आपण तसाच अनुभव आहे का आपला. तर चला. आणि इथे फिरता फिरताच एक गोष्ट लक्षात आली, तुम्ही समोर बघू शकता ते खिडक्यांमध्ये कसे <laughs> कपडे सुकायला ठेवलेले आहेत त्या लोकांनी. आणि पण इथं इथं गल्ल्यांमध्ये ना हा रोड कुठं झालो जातोय हे त्यांनी दिलेलं होतं, त्यामुळं सगळं सोपं होत होतं. तर हे बघा कसे कपडे अडकवले आहेत. <laughs> आणि छानसं असं खालून मस्त एक लेन चाललं आहे, कॅनल चालला आहे छोटासा, आणि मस्त त्याच्यातून बोट राईड चालू आहे लोकांची. तर बघू शकता तुम्ही. आणि मला व्हेनिसमध्ये फिरताना मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की इथं पाण्याचा असा घाणेरडा स्मेल नाही आला, कारण की बरेच जण म्हणत होते की इथं घाणेरडा स्मेल येतो, म्हणजे आला असेल कदाचित, त्यांना माहीत नाही, पण मला तरी नाही आला. तर बघू शकता तुम्ही किती छोटे छोटे लेन आहे आणि एकदम जुना ते एकदम घरं खराब झालेली दिसत आहे तुम्हाला. पण हे लोकं मेंटेन ठेवत नाही आहे, कारण की असं म्हणणं आहे शास्त्रज्ञांचं की हे व्हेनिस कधी ना कधी बुडणारच आहे. आणि पण इथे खूप कमी लोकं राहिले आहे लोकल. काही दिवसांनी, काही वर्षांनी इथं फक्त टुरिस्ट येणार आणि संध्याकाळी निघून जाणार, अशाच काही गोष्टी इथं होणार आहे. तर असे काही गोष्टी आहे व्हेनिसबद्दल. पण खूप छान वाटतं इथं फिरताना, खूप वेगळा अनुभव आहे. थोड्याफार प्रमाणात मी इन भारतातच कुठल्या तरी एरियात फिरते असा पण अनुभव येतोय मला. पण मी एक गोष्ट सांगते, मला गंडोला राईड करण्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे आणि या गंडोलाजबद्दल पण खूप छान छान गोष्टी मला सर्च केल्या तेव्हा कळाल्या, तर त्या आपण नक्कीच बघूया काय काय आहेत त्या. पण हे बघू शकता तुम्ही, मस्त दोन्ही साईडनी छान सकाळी सकाळी दुकानं अशी उघडलेली आहे, लोकं मस्त बघत आहे, शॉपिंग करत आहे. आणि टुरिस्ट स्पॉटवर बऱ्याच गोष्टी तर थोड्याशा कॉस्टलीच असतात. सो आम्ही फक्त फिरत होतो, कारण की आम्हाला तर काही घ्यायचं नव्हतं. थोडेफार स्लोव्हिनियर आहे ते आम्ही घेतलेले आहे ऑलरेडी. आणि इथं एक फेमस आहे ना एक मॉल आहे की त्यावरनं पूर्ण व्हेनिस, त्याच्या टेरेसवरनं पूर्ण व्हेनिस बघायला भेटतो आपल्याला. तर याचा आम्ही स्लॉट घेतलेला होता, टाईम स्लॉट आम्ही फिक्स केलेला होता. सो आता आपण तिकडं चाललेलो आहोत. तर ही फ्री आहे तसं पाहायला गेलं तर, पण हे खूप कमी लोकांना माहिती आहे. ते एका मॉलमध्ये आपण आता चाललो आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर मॉल आहे हा. एकदम असा जुनाट राजवाडा वाटतोय. तिथे जे त्या मॉलमध्ये जे शॉप्स आहे ते खूप ब्रँडेड शॉप्स आहे आणि खूप कॉस्टली आहे. सो मी फक्त बघितलं आणि आपल्याला एकदम टॉपला जायचं आहे. सो आता पोचलो आहे आपण आणि तुम्ही बघू शकता हा हे जे टॉप आहे त्याच्यातून आता हे पंधरा पंधरा मिनटाचा स्लॉट त्यांनी दिलेला आहे. सो आता आपण त्यांना तिकीट दाखवून देऊ आणि आपण कधी आपला स्लॉट असणार आहे ते आपल्याला सांगतील. तर ही लेन आहे, तर आम्ही लेनमध्ये थांबलेलो आहोत. तर चला आता आपलं हे बघा, हे लगेच शटर ओपन करतात. ज्यांची पंधरा मिनटं झाली आहेत ते खाली उतरणार आणि जे आहे ते लेनमध्ये ते वरती जाणार असं. तर हे बघा, खूप सुंदर असा व्ह्यू आहे व्हेनिसचा. आणि ह्या टॉपवरनं पूर्ण व्हेनिस आपल्याला तर दिसतंच आणि जे मेन अट्रॅक्शन आहे बेल टॉवर वगैरे ते सगळं बघायला मिळतं आपल्याला इथून. तर खूप सुंदर वाटतं आहे आणि थोडीशी गरमी वाढलेली आहे इथं. सो थोडंसं खूप गरम होतं आहे आणि कडक असं ऊन असल्यामुळे डोळ्यांना पण खूप थोडा त्रास होत आहे. पण व्ह्यूज जर तुम्ही बघात खूप सुंदर असं दिसतंय. आणि हे जे ग्रँड कॅनल आहे त्याचा व्ह्यू आहे हा, इकडनं येऊन तिकडनं जातोय तो. आणि हे व्ह्यूज बघितल्यावर आम्हाला फोटो काढण्याचा मोह आवरला नाही गेला. तर खूप सारे फोटो आम्ही काढलेले आहेत. <laughs> तर झाले आहेत आता आपण पंधरा मिनटात बरेच लोक खाली पण वाटा बघतायत, त्यांना पण बघायचं आहे. सो चला आता आपण एक नजरेत हा व्ह्यू घेऊन पुढच्या ठिकाणी निघूया. तर दुपारची वेळ आहे आणि खूप भूक लागलेली आहे. तर इथं खूप जुनं असं पिझ्झाचं दुकान आहे,
पिझ्झाचं शॉप आहे.
तर इटलीमध्ये पिझ्झा तर खाना बनता है. तर आम्ही नेहमी नेहमीचाच आम्ही मार्गरेटा घेतला, कारण की तोच सुटेबल असतो आमच्यासाठी. प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते. तर तिघं पण आम्ही हाच रेफर करतो. आणि तुम्ही बघू शकता तिथं फ्रेशली आपल्याला बेक करून ते पिझ्झा देतात खाण्यासाठी, डायरेक्ट कट करून. तर आम्ही पाणी बॉटल पण घेतली आहे. तर चला पिझ्झा खाऊया गरम गरम मस्त. तर पिझ्झा फिनिश करून आता पुढे निघतच आहो आम्ही, जिथून आम्ही गंडोला बुक केलेली आहे. पण एक गोष्ट शेअर करावी वाटली. तर व्हेनिसमध्ये हे पाण्यातूनच असं एक्सपोर्ट चालतं. तर तुम्ही बघू शकता हे एक छोटंसं रेस्टॉरंट आहे छान. तर तिथं जे रेस्टॉरंटचं जे सामान येतं आहे ते सुद्धा बोटीतूनच आलेलं आहे आणि लोकं ते मागच्या किचनमधनं त्यांचे ते जे कार्ट आहे ड्रिंक्सचे बॉक्सेस ते मध्ये घेत आहे. हे बघा तुम्ही. तर असे गोष्टी आहेत. तर असंच फिरत असताना एक गोष्टीची माहिती मिळाली की हे एक बुक स्टॉल आहे खूप जुनं. तिथे खूप सारे बुक्स आहे. तर आपण हे हे फ्रंट भाग आहे त्या बुक स्टॉलचा आणि आपण आता डायरेक्ट बॅक साईडला जाणार आहोत. का बरं? तर इथं असं म्हणतात की इथं संध्याकाळपर्यंत हे बुक स्टॉलमध्ये पूर्ण पाणी साठतं. तिथं एक दरवाजा आहे, तिकडनं पाणी येत असतं. तर तुम्ही बघू शकता खूप खराब झालेली बुक्स आहे हे, त्यामुळं ते ह्या साईडला हे बुक्स तसेच आहे. त्याचे त्यांनी असे स्टेप्स बनवले आहे ज्यावरनं लोकं वरती जातात फ्लोअरमध्ये. हे बुक्स सगळे खराब झालेले आहेत आणि इथून वर जाण्यासाठी त्यांनी अशा स्टेप्स बनवले आहेत, तिथून वरती लोकं जातात. तर हे बघा, हे खाली सगळे जुने बुक्स जे खूप खराब झालेली आहेत ती रचलेली आहेत आणि त्यावरनं असे लोकं जातात. तर हे या मागचं करायचं असं त्यांचं काय कारण असेल माहीत नाही, पण हे खूप वेर्ड फील होत होतं, कारण की <laughs> मी तर स्टेप्स चढतानाच मी आधी नमस्कार केला, कारण की आपली अशी संस्कृती आहे की आपण बुक्सवर पाय देत नाही. चुकून जरी आपला बुक्सला पाय लागला तरी आपण त्याचा नमस्कार करतो, दर्शन घेतो, देवाची माफी मागतो. तर हे लोकांनी असं का केलं असेल माहीत नाही. चला हे बुक स्टॉल बघून आम्ही निघालो आहे पुढे.
तर बाहेर आल्या आल्या छान असे कॅनल्स, व्हेनिसमध्ये खूप सारे कॅनल्स बघायला मिळतात आणि त्यातून जाणारे अशा छोटे छोटे हो गंडोलाज. तर इथे पण गंडोलाची ट्रॅफिक जाम झालेली आहे. आरडाओरडा इथे पण चालू आहे. यांच्याकडे हॉर्न आहे नाही आहे, <laughs> पण त्यांचा तोंडाचा हॉर्न आहे. तर मला पण आता इतकी घाई झाली आहे ना, आणि पण नेमकं आम्ही स्लॉट बुक केलेला आहे, त्यामुळे त्या टायमिंगला आम्हाला जावं लागेल. तर मी खूप एक्साईट आहे गंडोला राईड करायला. त्याआधी आपण एक हे गंडोलाजबद्दल जरा माहिती घेऊया. तर ह्या आहे गंडोलाज आणि जे ते चालवता गंडोलाज त्यांना गंडोलियर्स म्हणतात. तर इव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांना एक स्पेसिफिक युनिफॉर्म असतो अशा स्ट्रीप स्ट्रीपचा. सो चला आता आपला टाईम स्लॉट आलेला आहे आणि आपण करूया गंडोला राईड. त्याआधी एक गोष्ट बघ बघा तुम्ही, सगळ्या तुम्हाला ब्लॅक कलरच्या दिसत असतील. इथं एक लॉ आहे, तुम्ही आतून किती पण डेकोरेट करा वेगवेगळे कलर यूज करून, पण ब्लॅकच इथे गंडोला बाहेरून कलर असतो. तर आम्हाला लकीली छान असा रेड कलर्सनी डेकोरेट केलेली गंडोला मिळाली आहे. चला तर आता इथे प्राईस असे असतात की तुम्ही ऑनलाईन पण बुक करू शकता किंवा तिथं जाऊन तुम्ही बार्गनिंग पण करू शकता. बार्गनिंगचं पण त्यांनी एक गोष्ट ठरवून घेतलेली असती त्या लोकांनी, त्यापेक्षा जास्त कमी ते नाही करत बार्गनिंगमध्ये. पण आम्ही ते ऑनलाईनच प्रेफर केलं, ऑनलाईनच बुकिंग केलेलं होतं आम्ही, कारण की हे जे समर व्हॅकेशन आहे त्यामध्ये खूप गर्दी असते आणि प्राईज वाढतच चालता. सो आम्ही ऑनलाईन प्रेफर केलं. तर इथे इव्हिनिंगचे प्राईज वेगळे आहे, कारण की इव्हिनिंगला पण हे गंडोला राईड करायला खूप छान असतं, त्यामुळे त्याची प्राईज थोडी जास्त असते, लाईटिंग वगैरे खूप छान दिसते म्हणून. पण आम्ही प पाचचा स्लॉट होता आमचा, लकीली थोडा लवकर रिकामी होती, त्यामुळे आम्हाला त्यांनी अलाउड केलं. सो आता हे साधारणतः ऐंशी ते शंभर युरोपर्यंत पस्तीस मिनिटची राईड ते देता. व्हेनिसचं मेन कॅनल, ग्रँड कॅनल आणि गल्ल्यांमधून ते फिरवतात आणि पंचेचाळीस मिनिटाची पण राईड आहे, त्याचे जरा शंभर टू एकशे वीस युरोपर्यंत चार्ज केले जातात. तर तुम्हाला हे असं बघून लक्षात येतं आहे का, हे आपलं गंडोला राईड एवढं फेमस का आहे? इथल्या बॉलिवूडचं इथे सॉन्ग झालेलं आहे शूट. तर the great gambler बच्चनचा जो पिक्चर आहे जुना, त्यातलं जे एक सॉन्ग आहे दो लफ्जों की ये प्रेम कहानी, ते इथंच शूट झालेलं आहे. आणि रणबीर कपूरचा पिक्चरचं नाव आठवत नाही मला, खुदा जाने फिदा हो, ते जे सॉन्ग आहे ते पण इथं शूट झालेलं आहे. जे ते गंडोलियर्स आहे त्यांना तुम्हाला जर सॉन्ग म्हणायला लावायचं असेल तर त्याचे एक्स्ट्रा पण ते फीज घेता, तुम्ही त्यांना सॉन्ग म्हणायला लावू शकता.
व्हेनिसच्या छोट छोट्या गल्ल्यांमधून मेस्मरायझिंग अशी आपली gondola ride पूर्ण झालेली आहे. परत आपण आता ग्रँड कॅनलला आलो आहोत. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. तुम्ही नक्की आले तर घ्या, कारण की असा अनुभव आपल्याला परत मिळणार नाही. तर चला आता आपण आदूला विचारते मी कसं वाटलं ते. आदू, कशी होती gondola ride? मजा आली? <laughs> बाबा, तुम्हाला कसं वाटलं? छान होती ना? <laughs> तर इथे व्हेनिसला सगळ्या गोष्टी तर अशा बोटमधनंच चालतात, पण ही एक गोष्ट तुम्हाला दाखवण्यासारखी वाटली मला. तर इथं कचऱ्याचं व्यवस्थापनसुद्धा हे बोटनीच होतं. तुम्ही बघू शकता, हे आहे आपल्याकडं जशी घंटागाडी असते ना, तिथं अशी इथं घंटा बोट आहे. <laughs> तर हे आहे गार्बेज बोट यांची. तर आता इथं गार्बेज सगळं ते घेत आहे. तर आणि मी आम्ही तिथं निवांत बसलो आहो बसलो होतो, थोडंसं थकलो होतो, त्यामुळे लकीली मला ही गोष्ट बघायला मिळाली. तर मी हे मी त्याचं फिल्मिंग केलं, सो तुमच्याशी पण शेअर करावं म्हटलं. तर अशा खूप जगात वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या बघण्यासारख्या आहेत. तर हा मे बी आणि हा खूप जुना इथला पूल आहे, तो पण बघून बघूच आपण. दुरून तर खूपच सुंदर दिसतोय तो आणि पूर्ण लाकडाचा वाटतोय तो. तर ते आपण बघणारच आहोत जवळ जाऊन तो पूल. त्याआधी आपण ही गार्बेज बोट बघूया. तर ही गार्बेज बोट बघा बघू शकता तुम्ही, निघालेली आहे. तर अशा व्हेनिसमध्ये हे गार्बेज बोट तर बघायला मिळालीच मला. असंच इथे पोलिसांची पण बोट आहे, ॲम्ब्युलन्स पण बोट आहे. तर चला आता आपण ह्या पुलावर जाऊन बघूया. खूप जुन्या पद्धतीचा बघू शकता तुम्ही, पूर्ण लाकडाचा आहे. त्यावर जे कोरीव काम असतं ते बघू शकता तुम्ही, एकदम जुन्या पद्धतीचा आहे. त्यावरनं सुद्धा खूप सुंदर दिसत आहे बोट्स. तर थोडा वेळ इथं छान आनंद घेतला, थंड हवा सुटली आहे, त्यामुळे खूप फ्रेश वाटत आहे. आता हे इव्हिनिंग होत आलेली आहे, स्वतः सात साडेसात वाजले आहे. तर आता आपण काहीतरी खाऊया. काहीतरी म्हणजे आम्ही ठरवलंच होतं, इटलीत आलो आहे तर इथला पास्ता तर ट्राय करणारच. तर हे खूप जुनं शॉप आहे, रेस्टॉरंट आहे की जिथं ते हँडमेड पास्ता वगैरे तेच बनवतात. आणि तुम्ही तिथे बा बा खूप सारे लोकांनी तिथे आठवण राहावी म्हणून नोट्स वगैरे लावलेले आहे. आणि हे बघा, हे हँडमेड त्यांचे पास्ताचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर यातला आपण काहीतरी घेऊया. आवडत नाही पण टेस्ट करणार करणारच, कारण की इटलीत आलो आहोत. तर एक गोष्ट तुम्हाला दाखवायची होती मला. तर तिथे एक आठवण म्हणून खूप जणांनी त्यांचे वेगवेगळ्या कंट्रीजचे नोट्स लावलेले आहेत तिथे. तर बघूया आता आपली इंडियामधली नोट तिथे आपल्याला बघायला मिळते की नाही <laughs> आणि किती जुने कस्टमर्सनी पण इथं शेअर केलेले आहे. हे बघा, इंडियन रुपीज आप युरोपमध्ये इंडियन रुपीज बघायला जरी भेटले ना तरी अति खूप आनंद होतो. आणि अजून एक सापडलेली आहे, हे बघा. <laughs> गणेश चंदना, कुणी बघत असेल त्यांच्यापर्यंत ही नोट पोचली त्यांच्या नावाची तर खूप भारी वाटेल मला. <laughs> तर आता पेटपूजा झालेली आहे आणि इथे एक फेमस आहे जिलाटो, म्हणजे आपल्या भारतात आपण म्हणतो आईस्क्रीम, तर इथे खूप फेमस आहे. सो पास्ता खाल्ल्यानंतर आम्ही जिलाटो पण ट्राय केला. तर आपल्याकडं जी आईस्क्रीमची टेस्ट लागते ना, ही खूप डिफरंट असते. ही आईस्क्रीमच आहे पण आपल्याकडं खूप कोम क्रीमी टेक्स्चर वगैरे असतं. तर इथे गोडपणा कमी हो असतो पण टेस्ट अगदी छान असते. तर आता आम्ही काहीतरी चॉईस करतो आणि घेतो. तर तुम्ही प्राईस बघू शकता इथे, कपची प्राईस आणि कोनची पण प्राईस तिथे दिलेली आहे. आमच्या आदूचं ऑल फेवरेट चॉकलेट असतं, तो त्याच्यात दुसरं ट्राय पण नाही कधी करत. चॉकलेट त्याचं फिक्स ठरलेलं असतं.
तर आता जेवण पण आम्ही इथेच केलं आहे. आईस्क्रीमच्या रूपात डेझर्ट पण झालेलं आहे. सो चला, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करते. तर आता आम्ही परत इथून हॉटेलवर जाणार आणि उद्या आपण जाणार आहोत एका कलरफुल शहराला भेट द्यायला. सो आजचा हा व्लॉग मला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.
गंडोला राईड कशी वाटली हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.